हिंदवी स्वराज्याचे संस्थापक, महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची 391वी जयंती शहरासह तालुकाभरात शिवप्रेमींच्या वतीने मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. जयंती उत्सवानिमित्त होणाऱ्या वायफट खर्चाला फाटा देत सिन्नर तालुका भाजपाच्या वतीने अभिनव असा उपक्रम राबवून एक आदर्श निर्माण केलाय. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर केवळ शिवरायांच्या पुतळ्याचे पूजन करून मानाचा मुजरा करत जयंतीच्या शुभेच्छा देण्यात आल्या. छत्रपती शिवरायांची जयंती म्हटली की राज्यभरात तत्सम अनावश्यक खर्चाच्या बाबी येतातच. इडीस अशा डीजेच्या तालावर चित्रविचित्र नृत्य करणारी युवक नजरेसमोर येतात. मात्र यंदाच्या वर्षी संपूर्ण सिन्नर शहरात कोरोनाच्या पार्श्वभूमीवर अशा वायफट खर्चांना फाटा देऊन सिन्नर तालुका भाजपाने राज्य सरकार व केंद्र सरकारच्या नियमांचे पालन करत केवळ छत्रपती शिवाजी महाराज चौकात शिवरायांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून मानवंदना करण्यात आली. या प्रसंगी भाजपा तालुकाध्यक्ष बाळासाहेब हांडे, तालुका उपाध्यक्ष कृष्णा दराडे, ज्येष्ठ नेते भाऊसाहेब शिंदे, सरचिटणीस किशोर देशमुख, उद्योग आघाडीचे जिल्हाध्यक्ष विठ्ठल जपे, युवा मोर्चाचे चिटणीस दर्शन भालेराव, भाजपाचे शहर उपाध्यक्ष हितेश वर्मा, सचिन गोळेसर, सविता कोटुरकर, तालुका महिला आघाडी उपाध्यक्षा रुपाली काळे, युवा महिला मोर्चा अध्यक्षा उर्मिला लासूरकर आदींसह पदाधिकारी उपस्थित होते. SCN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
आज संपूर्ण भारताचे आराध्य दैवत, ज्यांना जगामध्ये सुद्धा सन्मान आहे, असे शिवछत्रपती शिवाजी महाराज यांची आज जयंती. आम्ही ही जयंती भारतीय जनता पार्टीच्या वतीने या ठिकाणी आम्ही साजरी केलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे आपल्यासमोर फक्त लढाया येतात, परंतु बाकीचे पैलूसुद्धा खूप महत्त्वाचे शिवाजी महाराजांच्या जीवनामध्ये आहे. शिवाजी महाराज हे चारित्र्य संपन्न होते. कोणत्याही एखाद्या लेडीजची जर कुणी या छेडछाड केली तर त्याचा ते चौरंग करीत असत. त्याचप्रमाणे या ठिकाणी जर या ठिकाणी कुणी पैसे खाल्ले, कुणी अफरातफर केली तर त्याचा कडेलोट ते करत असत. आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते त्यांचा हा आदर्श मानणारे कार्यकर्ते आहोत. आम्ही सुद्धा या ठिकाणी चारित्र्य संपन्न आहोत. या ठिकाणी मातेला परस्त्रीला माते समान मानणारे आहोत. त्याचप्रमाणे या ठिकाणी आम्ही या भ्रष्टाचाराचा एक रुपयाचा लवलेश नाही. आमचं केंद्राचं सरकार आहे, एक रुपयाचा भ्रष्टाचार न करता अत्यंत स्वच्छ, पारदर्शी आणि कर्तृत्ववान सरकार आमच्या भारतीय जनता पार्टीच्या या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने दिलेलं आहे आणि म्हणून त्याचा निश्चितपणे आम्हाला गर्व वाटतो. आणि म्हणून एक हिशोबाने आम्ही असं म्हणतो का छत्रपती शिवरायांच्या विचारानेच आमची भारतीय जनता पार्टीची वाटचाल आणि आमच्या केंद्र सरकारची वाटचाल चालू आहे, याचा आम्हाला सर्व भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना सार्थ अभिमान आहे. धन्यवाद. जय शिवराय.
चे संस्थापक क्षत्रिय कुलावतंस श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आज आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी हे येथे त्यांची जयंती साजरी करण्यासाठी जमलेलो आहोत. आणि संपूर्ण भारतीय जनता पार्टी ही त्यांच्या विचाराने आणि हिंदवी स्वराज्याच्या संस्थापक या दृष्टीनेच त्यांच्या पूर्ण जीवनक्रमाप्रमाणेच भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्तेही त्यांना आपले गुरुचरण मारून सर्वस्वी आपलं धन, मन आणि त्याचप्रमाणे आपली त्यागाची भावना ठेवून सर्व कार्यकर्ते हे कामास लागत असतात. आणि आमच्या भारतीय जनता पार्टीच्या सिन्नर तालुक्याच्या वतीने मी आणि आमच्या संपूर्ण शहराच्या आणि तालुक्याच्या वतीने त्यांना जयंती आम्ही श्रद्धांजली, सॉरी, जयंती आम्ही साजरी करत आहोत. आणि या जयंतीनिमित्त सर्व कार्यकर्त्यांचे आमचा हा जोश असाच पुढे वाढत राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद.
अखंड हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त भारतीय जनता पार्टीच्या वतीने आम्ही सर्वजण अभिवादन करतो. मला तरी असं वाटतं की एक जयंती प्रत्येक वर्षाच्या जयंतीनिमित्त एक जरी महाराजांचा गुण अंगीकारला, कारण त्यांचं एक काम युद्धनीती पूर्ण जगाने ओळखली होती. कारण ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीमध्ये एक लेसन आहे, the management of Shivaji Maharaj, the management of Guru. त्याच्यामुळं मला असं वाटतं की प्रत्येक तरुणाने आणि प्रत्येक माणसाने महाराष्ट्रातले एक जरी गुण शिवाजी महाराजांचा दरवर्षी अंगीकारला तर खऱ्या अर्थाने ती शिवजयंती साजरी होईल.
आज हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंतीनिमित्त भारतीय जनता पक्षातर्फे त्यांना त्रिवार मानाचा मुजरा देतो. हांडे सरांच्या नेतृत्वाखाली आजचा कार्यक्रम पार पडला.
हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची आज जयंती साजरी करण्यासाठी आम्ही सर्वजण एकत्र आलेलो होतो. जसं आमचे सजन सांगळे यांनी सांगितलं की छत्रपती शिवाजी महाराजांचा एवढे गुण आहेत, यातला एखादा गुण जरी आपण दरवर्षी आपल्यामध्ये अवगुण केला तरीही खऱ्या अर्थाने शिवजयंती साजरी होईल. त्याचप्रमाणे माझं त्यांच्या मताला मी पूर्ण सहमत असून आज आमचा हा कार्यक्रम आणि हा सोहळा पूर्णपणे चांगल्या रीतीने पार पडला आहे.